झारखंड काँग्रेसचं X खातच म्हणजेच अर्थात ट्विटर हँडल नुकतंच निलंबित करण्यात आलं आणि त्याला कारण ठरलंय अमित शहा यांचा deepfake असलेला एक बनावट व्हिडिओ. सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय आणि याच वेळी तंत्रज्ञानाच्या चुकीच्या पद्धतीचा वापर होताना दिसतोय. अमित शहा यांचा आरक्षण विरोधी असा एक deepfake video व्हायरल करण्यात आला होता. त्याच संदर्भात कारवाई करत झारखंड काँग्रेसचं X खातच आता निलंबित करण्यात आलंय. काय आहे एकूणच हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या नेत्यांना उद्देशून काही सूचना केल्या होत्या. deepfake video यावर विशेष लक्ष द्या असं आवर्जून सांगितलं होतं, कारण याचा फटका निवडणुकीत बसू शकतो. हा दूरदृष्टिकोन पंतप्रधान मोदींनी दाखवत या व्हिडिओ बाबतचा धोका सांगितला होता. आणि बरोबर आहे, लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आला असता मध्यंतरी अमित शहा यांचा एक आरक्षणासंदर्भातला बनावट deepfake video चांगलाच व्हायरल झाला. तो व्हिडिओ असा होता की भाजपचं सरकार स्थापन होताच एस टी, एस सी आणि ओबीसी या तिन्ही समुदायाचं आरक्षण तात्काळ संपुष्टात येईल असा तो व्हिडिओ होता. आणि त्या व्हिडिओचा आधार घेऊन अमित शहा यांनी काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं होतं. काँग्रेस खोटं बोलून deepfake तंत्रज्ञानाचा वापर करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं शहा म्हणाले होते. त्याच प्रकरणी झारखंड प्रदेश काँग्रेसचे इंटरनेट मीडिया हँडल X निलंबित करण्यात आलंय. यापूर्वी दिल्ली पोलिसांनी प्रदेश काँग्रेस अध्यक्ष राजेश ठाकूर यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. प्रदेश काँग्रेस अध्यक्षांनी सांगितलं की त्यांना नोटीस मिळाली असून वेळ आल्यावर ते आपल्या वकिलामार्फत उत्तर देतील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदेशाध्यक्षांना आपली बाजू लवकरात लवकर मांडण्यास सांगण्यात आलंय. या प्रकरणी आतापर्यंत राज्यातील अनेक काँग्रेस नेत्यांच्या नावे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीपूर्वी बनावट व्हिडिओच्या माध्यमातून भाजपला एस टी, एस सी आणि ओबीसी आरक्षणाच्या विरोधात सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. व्हायरल होत असलेल्या बनावट व्हिडिओमध्ये अमित शहा आरक्षणाला असंवैधानिक ठरवून ते रद्द करण्याची घोषणा करताना दाखवण्यात आलं होतं. तर मूळ व्हिडिओमध्ये शहा एस टी, एस सी आणि ओबीसी आरक्षण कायम ठेवण्याविषयी बोलत आहेत असं दिसलं. मात्र तंत्रज्ञानाचा वापर करून अशा प्रकारे सामान्यांमध्ये चुकीची माहिती पसरवण्याचा प्रकार सध्या deepfake च्या माध्यमातून होताना दिसतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला Subscribe करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.